आज आपण इथे आलोय एका ठिकाणी, निसर्गरम्य ठिकाणी. उद्या इथे येणार आहेत का नाही माहिती नाहीये.
जरा दमधीर आहे की नाही तुला?
बऱ्याच दिवसांपासून हा व्हिडिओ मला टाकायचा होता. तर हॅलो गाईज, कशा आहात सर्व? तर आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. यांनी माझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन, छोटीशी ट्रिप केली होती, अगदी काही तासांची किंवा वन डे ट्रिप रिटर्न असं तुम्ही म्हणू शकता. आणि खरंच ती खूप छान झाली ट्रिप. सो म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावी, त्यामुळे हा व्हिडिओ मी शूट केलेला, पण एडिट नाही करता आला, मध्ये मध्ये तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी तो व्हिडिओ आज टाकत आहे. तर पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा.
तर गाईज आता आम्ही थांबलेलो आहे पेट्रोल पंपला. मस्त गाडी पेट्रोल भरून फुल keleli आता. आणि माझा हा पिंपल किती हायलाइट होतोय काय सांगू आता. आता आम्ही हिंजवडीच्या इथे जवळ आलेलो आहे, पेट्रोल भरलंय. आणि नेमकं कुठं जायचंय हे यांनी मला सांगितलंच नाहीये, फक्त मंदिरात जायचंय एवढं सांगितलंय. ओ सांगा ना ऍटलिस्ट कुठं नेणार आहे ते तरी सांगा नेमकं.
Surprise आहे तुझ्यासाठी.
Surprise. मला वाटतंय ताम्हिणी घाटला नेत आहेत, कारण हिंजवडीकडून आपण तेव्हा ताम्हिणी घाटलाच गेलो होतो ना. ताम्हिणी घाटला नेत का मग?
जरा दमधीर आहे की नाही तुला?
अहो दमधीर आहे, पण मला कळायला पाहिजे ना नेमकं आपण कुठे जातोय.
मी पण म्हणलं ठीक आहे, जेव्हा सांगतील तेव्हा सांगतील. आणि असंही आम्ही तिकडच्या ताम्हिणी घाटच्या रूटनी म्हणजे हिंजवडीच्या साईडनी जात होतो, तर म्हणलं छानच काहीतरी सरप्राईज असेल निसर्गरम्य वातावरणात. मग मीही मागे बसून व्हिडिओ आणि प्रवास एन्जॉय करत होते, तुम्ही बघू शकता.
गाईज आता आम्ही इथून चाललेलो आहे आणि इतका छान भाताचा वास येतो इथे, भाताची शेती आहे सगळीकडे. खरंच खूप छान वाटतंय. भाताचा इन the sense तांदळाचा वास आल्यासारखं येतोय स्मेल. तुम्हाला येतोय का हो?
मला तर खिचडीचा येतोय.
<laughs> त्यांना तर खिचडीचा येतोय म्हणे. आता मला पण भूक लागली आहे थोडीशी, बघू. तर गाईज आता फायनली मला कळलेलं आहे की हे मला नेणार आहेत हळशी टेम्पलला.
चला म्हणलं आता लोकेशन समजलंच आहे, तर एक छोटासा ब्रेक घ्यावा. आणि आम्ही थांबलो होतो इथे मक्याचं कणीस खाण्यासाठी आणि मला दिसला झोका. मग काय, मी झोका खेळायला स्टार्ट केला. म्हणलं चला जोपर्यंत कणीस रेडी होते तोपर्यंत मी झोका खेळून घेते. इतकं छान वातावरण झालं होतं ना, आणि खरंच खूप छान वाटत होतं. आणि मग दोघांनी मिळून भुट्टा खाल्ला आणि नंतर ह्यांना देखील झोका खेळायचा होता. म्हणलं चला ह्या खेळून, मग ह्यांनी देखील झोका खेळला. आणि खरंच इतकं छान सरप्राईज दिलं ना यांनी. मंदिर तर असलं भारी आहे ना, पुढे गेल्यास तुम्हाला दिसेलच. आणि वातावरण देखील खरंच खूप छान आहे.
यो बघ, घे, तो गेला.
Love all serve all. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे हळशी मंदिरच्या कमानीच्या मध्ये. आता मधून इतकं छान रूट आहे ना चालत जायला, म्हणजे गाडीवर जायला म्हणू शकता. शेत पण आहेत साईडला, तुम्ही बघू शकता साईडला शेत, एक छोटासा रस्ता आणि आपण चाललोय वरती. आणि वरती जाताना डोंगर रूट आहे एकदम छान. हे बघा, तुम्ही बघू शकता श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हडशी आणि ते आहे मंदिर. तर गाईज, आता आम्ही मस्तपैकी मॅगी आणि पोहे खाल्लेले आणि आता म्हणलं चला मंदिरला जाऊया. मंदिराच्या बाहेर हा थॉट लिहिलेला, हा मला खूप आवडला म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवतीये. Let nothing stand between God and your love for him, means God. Love him, love him and let the world say what love is. Love is of three sorts. One demand but gives nothing. The second is exchange and third is love without thought of return. Love like that of the moth for the light.
तुझ्यासाठी ते म्हणलं तुझ्यासाठी.
गाईज, तर आमचं दर्शन झालेलं आहे, खूप मस्त वाटतंय आता. आणि म्हणजे वर्थ it आहे इथे येऊन. फक्त मंदिर जरी बघितलं तुम्ही आणि आसपासचा परिसर आणि वातावरण, धुकं वगैरे खरंच खूप छान आहे, विलक्षण सुंदर आहे. आणि इथे समोरच ॲडव्हेंचरस पण आहे, ज्यांना ॲडव्हेंचर करायची आहे, आणि बोटिंग वगैरे मंदिर आहे. आणि ही साईबाबांची इतकी मोठी मूर्ती आहे, हे बघा. आणि यांनी मुद्दामच लेट केलेला असं वाटतंय मला, कारण मी ॲडव्हेंचर करू नये म्हणून त्यांना असं वाटतं की मी पडेल. तर आता आम्ही चाललो ॲडव्हेंचर पार्कमध्ये. गाईस, मला वाटतं आपण जिथे जातो तिथला एन्जॉय करून घेतला पाहिजे. आता आज आपण इथे आलोय एका ठिकाणी, निसर्गरम्य ठिकाणी. उद्या इथे येणार आहेत का नाही माहिती नाहीये. सो जिथं जाईल तिथला एन्जॉय करून घेतला पाहिजे. उद्याचा दिवस कोणी बघितलाय आणि काय, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं इथला एन्जॉय झालाय आपला, तर आता घरी जाऊ.
तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे, दर्शन झालेले मंदिरात आणि ते ॲडव्हेंचरस पण आम्ही सगळे हे पाहिलेले आहेत. पण आता वेळ नाहीये कारण ते सहाला बंद होतं आणि सगळे ॲडव्हेंचर्स झाले नव्हते, सो त्यासाठी आम्ही नंतर येणार आहेत. तर चला आता मी व्हिडिओ स्टॉप करते इथेच. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हा एकदा व्ह्यू तुम्हाला शेवटी मी दाखवते बॅक कॅमेरानी.